यत्र नार्यस्तु पूज्यन्ते रमन्ते तत्र देवता. अर्थात जिथे स्त्रियांची पूजा केली जाते तिथे देवता वास करतात असं म्हटलं जातं. पण गंमत पहा, स्त्रियांमध्ये इतकी शक्ती असूनही जगात तिच्या सक्षमीकरणाची नितांत गरज आहे. स्त्री शक्तीचा जागर, तिचं महत्त्व, तिचा सन्मान आणि तिच्याबद्दलच्या संपूर्ण गोष्टींसाठी मुंबई आउटलुकचा हा विशेष कार्यक्रम तिच्यासाठी. नमस्कार, मी गौरी बैकर मुंबई आउटलुकमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करते. आजच्या आधुनिक काळात महिला सक्षमीकरण हा विशेष चर्चेचा विषय झालाय. आपल्या अधिग्रंथांमध्ये सुद्धा स्त्रियांचे महत्त्व लक्षात घेतले. महिला सक्षमीकरण म्हणजे त्यांचे आर्थिक निर्णय, उत्पन्न, मालमत्ता आणि इतर गोष्टींची उपलब्धता या सर्व सुविधा त्यांना मिळवून देणे. जगभरात महिलांचे महत्त्व आणि अधिकार याबद्दल समाजात जागरूकता निर्माण करून देण्यासाठी मातृदिन, आंतरराष्ट्रीय महिला दिन असे अनेक दिवस हे साजरे केले जातात. तर ह्या दिवसात सरकारकडून अनेक देखील कार्यक्रम राबवले देखील जातात. दैनंदिन जीवनातील विविध भूमिका अगदी सहजतेने ती पार पाडत असते. महिला समाजाचा आधारस्तंभ ह्या बनल्या आहेत. ती कधी वात्सल्यपूर्ण आई, कधी प्रेमळ कन्या, तर कधी सक्षम सहचारिणी अशी विविध नाते अत्यंत कुशलतेने आणि कोमलतेने पार पडते. असं असूनही जगाच्या पाठीवर बऱ्याचदा समाजाकडून तिच्याकडे दुर्लक्ष होताना दिसते. आजही जगभरात महिला मोठ्या प्रमाणात सामाजिक असमानता, अत्याचार, आर्थिक परावलंबित्व आणि अन्य सामाजिक अत्याचारांना बळी पडतात. वर्षानुवर्षांपासून महिलांवरील ही बंधने त्यांच्या वैयक्तिक आणि व्यावसायिक विकासाच्या आड येत येताना दिसतात. महिला सक्षमीकरणासाठी भारत सरकारच्या अनेक योजना आहेत. यातील अनेक योजना या रोजगार, शेती आणि आरोग्य यांसारख्या गोष्टींशी संबंधित आहे. भारतीय महिलांची परिस्थिती लक्षात घेऊन या योजना तयार करण्यात आल्या, जेणेकरून त्यांचा समाजातील सहभाग हा वाढेल. भारतीय समाजातील महिलांना पुरुषांप्रमाणेच प्रत्येक संधीचा लाभ मिळावा या आशेने भारतीय महिलांचा सक्षमीकरणासाठी महिला आणि बाल विकास कल्याण मंत्रालयातर्फे त्याचबरोबर भारत सरकारकडून अनेक प्रकारच्या योजना ह्या राबवल्या जातात. त्यातील एक म्हणजे बेटी बचाओ बेटी पढाओ. स्त्री भ्रूण हत्या आणि मुलींचे शिक्षण लक्षात घेऊन ही योजना सुरू करण्यात आली आहे. या अंतर्गत मुलींच्या भल्यासाठी नियोजन करून त्यांना आर्थिक मदत देऊन मुलगी ही ओझं आहे असं समजणाऱ्यांची विचारसरणी बदलण्याचा प्रयत्न केला जातोय. दुसरी म्हणजे महिला हेल्पलाईन योजना. या योजनेअंतर्गत महिलांना चोवीस तास आपत्कालीन सहाय्य सेवा ही पुरवली जाते. महिला या योजनेअंतर्गत विहित क्रमांकावर कोणत्याही प्रकारच्या हिंसाचाराची किंवा गुन्ह्याची तक्रार करू शकतात. या योजनेअंतर्गत देशभरातील एकशे एक्क्याऐंशी हा क्रमांक डायल करून महिला आपल्या तक्रारी नोंदवू शकतात. यानंतर येते ती उज्ज्वला योजना. महिलांची तस्करी आणि लैंगिक शोषणापासून संरक्षण करण्यासाठी ही योजना सुरू करण्यात आली आहे. यासोबतच त्यांच्या पुनर्वसन आणि कल्याणासाठीही या अंतर्गत काम केले जाते.
महिला शक्ती केंद्र ही योजना ग्रामीण महिलांना सामुदायिक सहभागातून सक्षम करणाऱ्या भर देते. या अंतर्गत विद्यार्थी आणि व्यावसायिकांसारखे समुदाय स्वयंसेवक ग्रामीण महिलांना त्यांचे हक्क आणि कल्याणकारी योजनांची माहिती देतात. सरकारने महिलांसाठी अनेक योजना आणल्यात, मात्र या योजनांचा लाभ हा योग्य महिलांपर्यंत पोहोचतच नाहीये. सुरुवातीपासूनच महिलांकडे बघण्याचा दृष्टिकोन हा फक्त चूल आणि मूल यापर्यंतच मर्यादित होता. पण आता ही स्त्री शक्ती प्रत्येक क्षेत्रात आपल्या चारित्र्याचा ठसा उमटवताना दिसते. तरी देखील अनेक ठिकाणी या महिलांना योग्य तो सन्मान हा मिळतच नाहीये. महिलांसाठी ह्या योजना जरी आणल्या असल्या तरी देखील महिलांचा सन्मान हा कमीच होताना दिसतोय. महिलांची भूमिका आणि स्थान हे महत्त्वाचं आहे, पण राज्याचं राजकारण असो किंवा मुलींचा जन्मदर याकडे पाहता आणि त्याचबरोबर राजकारणात देखील महिलांना दुय्यम स्थान मिळताना दिसतंय. त्यामुळे महिला सक्षमीकरण करणं ही सध्या काळाची गरज झाली आहे.